श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवन म्हणजे फक्त श्वास घेण्याची प्रक्रिया नाही, तर जीवन म्हणजे त्या श्वासांच्या मागं दडलेलं स्वप्न आहे, संघर्ष आहे, माणुसकी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतल्यात पेटलेली जगण्याची ओढ आहे. श्रोते हो, कधी काळजात दुःख दाटतं तर कधी नशिबाचं ढग हे डोक्यावर घोंगावत राहतात, तर कधी आसपासचं जगच कडू होत जातं. पण तरीही श्रोते हो, मनातला एक कोपरा असतोय जिथं आपण स्वतःला पुन्हा एकदा उचलतो, पुन्हा चालायला शिकतो आणि पुन्हा जगण्याची उमेद सापडत राहते. श्रोते हो, या जगात कोणाचं जीवन सोपं नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक अदृश्य शक्ती आहे, एक शांत ओढ आहे, एक धीर देणारी माईची हातभर हवा असते, ज्यामुळे आपण कितीही पडून उठतो पण थांबत नाही. श्रोते हो, स्वप्न छोटी किंवा ती मोठी नाहीत. स्वप्न म्हणजे मनाला वाटतं हे माझ्यासाठी आहे आणि हे मी करणारच आहे. आणि त्या स्वप्नांच्या वाटेवर चालताना आपण घडतो, तुटतो, पुन्हा जोडतो, पुन्हा शिकतो आणि शेवटी स्वतःचं स्वतःवर प्रेम करायला शिकतो. जीवनातल्या चुका, वेदना, अपमान, संघर्ष यांनी आपण कधी मोडत नाही. उलट आपण अधिक मजबूत, अधिक शांत आणि अधिक मानवी होत जात असतो. आणि हाच अनुभव, हाच प्रवास माणसाला सुंदर करत असतोय, खोल करत असतोय आणि जगण्याचं खरं सौंदर्य दाखवत असतोय. श्रोते हो, जगणं म्हणजे काय तर तुमच्या माझ्यासारख्या साध्या माणसांनी दररोज हसत हसत, रडत रडत, शिकत शिकत पुढं टाकलेलं पाऊल असतंय. बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करूया. श्रोते हो, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. श्रोते हो, आपण नवीन असाल आणि आपण अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चांगल्या गोष्टीसाठी सपोर्ट म्हणून हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे सुंदर सुंदर विचार आपल्या नातेवाईकापर्यंत, आपल्या मित्रपरिवारापर्यंत आवर्जून शेअर करून पोचवा. लाईक आणि कॉमेंटच्या माध्यमातून हे विचार आपल्याला कसे वाटतात ते देखील आवर्जून कळवत चला. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. ज्यांच्या डोळ्यात दुःख असूनही ओठांवर स्मित असतं ती लोक जगातील सर्वात सुंदर असतात, कारण त्यांनी स्वतःला तुटू दिलं नाही आणि इतरांचं जगणंही सुंदर केलं. जगण्याचा खरा अर्थ हा सुखात नाही, तर आपण कठीण परिस्थितीतही आपल्या मनातील चांगुलपणा जपतो तेव्हाच आयुष्य सुंदर होतं.
कधी कधी जीवनात थांबणंही आवश्यक असतं, कारण थांबल्यावरच माणूस पुन्हा चालायला बळ गोळा करतो आणि दिशा पुन्हा नव्यानं समजते. अर्थपूर्ण नातं हे रक्तात नसतं, ते विश्वासात, मायेच्या ओलाव्यात आणि तू माझा आहेस या अदृश्य बांधणीत जन्म घेतं. आपण जिंकलेल्या लढाया जगाला दिसतात, पण आपण टाळलेल्या, हसून विसरलेल्या आणि शांतपणे स्वीकारलेल्या वेदना फक्त मनालाच कळतात आणि तेच आपल्याला मोठं बनवतं. आनंद हा कधी कधी खऱ्या घटनांमध्ये नसतो, तो असतो एका क्षणात, एका नजरेत, एका शब्दात आणि कधी कधी फक्त कोणीतरी शांतपणे जवळ असल्याच्या जाणीवेत. काळ बदलतो तेव्हा परिस्थिती आपल्याला मोडते, पण त्याच काळात प्रेमानं दिलेला एक हात आपल्याला पुन्हा जोडतो. माणसाला त्याच्या बोलण्यातून ओळखू नका, त्याच्या संकटातल्या शांततेतून आणि पराभवातल्या स्मितातून तो कोण आहे ते समजतं. यशाचा आवाज सर्वांना ऐकू येतो, पण संघर्षातील शांत आक्रोश फक्त तेवढ्यांनाच ऐकू येतो ज्यांनी स्वतः काही काळोख्या रात्र अनुभवलेल्या असतात. जीवनानं कितीही परीक्षा घेतल्या तरी आपण त्या पार करू शकतो, कारण प्रत्येक जखमेच्या मागं देव एक नवी शक्ती देऊन ठेवतो. मनाचा थकवा हा शरीराच्या थकव्यापेक्षा कठीण असतो, पण ज्यांच्याकडे माझा म्हणण्यासारखी माणसं असतात त्यांचा थकवा शब्दांपेक्षा मायेनं बरा होतो. ज्यांच्याकडे काही नसतं तीच लोक सर्वात मोठं देणं देतात, समजून घेण्याचं, आधार देण्याचं आणि शांतपणे सोबत उभं राहण्याचं. मनातले काही प्रश्न शब्दात सांगता येत नाहीत आणि काही उत्तरं कोणी देऊही शकत नाही, ती स्वतः अनुभवून आत्म्यास समजत असतात. जगण्यासाठी संपत्ती पुरेशी असते, पण जगण्याला अर्थ देण्यासाठी ऋणानुबंधांची ऊब लागते आणि ही ऊब मिळते तेव्हा जीवन थोर वाढतं.
मनाचं आकाश नेहमी नितळ नसतं, पण ढग कितीही दाटले तरी त्यांच्या आड एक सूर्य शांतपणे आपली वेळ येण्याची वाट बघत असतो. काळ बदलतो, परिस्थिती बदलते, पण आपल्याला आधार देऊन पुढं चालू ठेवणारी आशा मात्र अजूनही तितकीच पवित्र आणि अव्याहत असते. कधी कधी जिंकण्यापेक्षा हारलेल्यांची कहाणी जास्त सुंदर असते, कारण त्यांच्यात तुटून पुन्हा उभं राहण्याचं सत्य आणि पवित्र धैर्य हे लपलेलं असतं. जगात कोणताही माणूस व्यर्थ नसतो. प्रत्येकाचा प्रवास वेगळा, संघर्ष वेगळा आणि म्हणूनच प्रत्येकाचं यश ही वेगळ्या प्रकाशात झळकत असतं. कधी कधी आपण सोसलेली शांत वेदना हीच आपली सर्वात मोठी ताकद बनते, कारण त्या वेदनेतूनच आपण स्वतःला पुन्हा उभं करण्याचं सामर्थ्य शिकतो. जीवनात प्रत्येक वळण काहीतरी शिकवून जातं. कधी कधी धीर शिकवतं, कधी जिद्द, तर कधी स्वतःला ओळखण्याची कला. आणि या शिकण्याला मिळालेला अनुभवच आयुष्याला खरा आकार देतो. वादळ जेव्हा येतं तेव्हा आपण आपल्या मातीत घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्या वेगानं निघूनही जातात. वादळ महत्वाचं नसतं, प्रश्न आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो याचा असतो.